आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ना पेट्रोल, ना लायसन, ना लोनची गरज. गणेशोत्सवानिमित्त घेऊन जा फक्त 40,000 रुपयात. जालना शहरातील पारंपरिक गणपती विसर्जन तलावाच्या बाजूलाच म्हणजेच मोतीबाग तलावाच्या बाजूला 19 कोटी रुपये खर्च करून जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने एक कुंड निर्माण करण्यात आले आहे. गणपती, दुर्गादेवी विसर्जन आणि उत्तर भारतीयांच्या छटपूजेसाठी या कुंडाचा उपयोग होणार आहे. उद्या पहिल्यांदाच या तलावात गणपतीचे विसर्जन होणार आहे. या कुंडाची तात्पुरती सुरुवात आमदार अर्जुन खोतकर यांनी आज पूजा करून केली आहे. अधिकृत उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती श्री खोतकर यांनी दिली. दरम्यान या तात्पुरत्या उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार अर्जुन खोतकर म्हणाले,
तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण आज फक्त उद्याच्या विसर्जनासाठी आपण हा तलाव महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जनतेसाठी खुला करतो. रात्री एवढा सुंदर या ठिकाणी वातावरण दिसतं. तीन तीन हायमॅक्स आहेत, गणपतीच्या सोंडेतून उडणारं पाणी आहे, सुंदर अशा प्रकारचे कारंजे आहेत, चालण्यासाठी अत्यंत चांगला ट्रॅक आहे. खरं तर ही सुरुवात आहे आणि कुलकर्णी काका म्हणल्याप्रमाणे की हे निश्चित खरं आहे की एका वर्षामध्ये दोन कामं ही मोठी कामं या ठिकाणी झाली पाहिजे. तुमचा आदेश काका, परंतु मी काही गोष्टी सांगतो. जे काही मी नियोजन केलेलं आहे भविष्यासाठी ते नियोजन खरं तर मी तुमच्या समोर सर्वांसमोर मांडण्यासाठी अकाउंटेबिलिटी माझी जबाबदारी आहे. मग आता काही लोकांना चांगलं चांगलं म्हणायची लाज वाटते किंवा त्यांना शरम वाटते. चांगल्याला चांगलं म्हणावं जात नाही, काही लोकांना पाहायला जात नाही. स्वतःला काही झालं नाही, स्वतःला काही करता आलं नाही आणि मात्र नावं इतरांना ठेवायचे. मला असं वाटतं की त्यांची आम्ही दखलही घेत नाही, त्यांना आम्ही उत्तरही देत नाही. मला असं वाटतं की हे कुंड हे काय आमच्या स्वतःसाठी नाही, हे जालन्याच्या वैभवामध्ये भर टाकणार आहे. तुम्ही जालन्यातल्या कोणत्याही पाहुण्याला इथे घेऊन या, तो म्हणेल वा काय किती सुंदर आहे. मला अत्यंत जबाबदारीने दोन गोष्टी आपल्याला काही गोष्टी सांगायच्या की ज्या भारतामध्ये कुठं नाही, या अशा प्रकारचं कुंड भारतामध्ये गणपती विसर्जन, देवीचं विसर्जन आणि छट पूजासाठी महाराष्ट्रामध्ये कुठंही नाही, हा माझा दावा आहे. त्या गणेश विसर्जन आहे तर गणेश विसर्जनापुरतं तात्पुरतं आपण या ठिकाणी आज गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना हे कुंड तयार केलं, हे दाखवण्यासाठी बोलवलेलं आहे आणि तात्पुरत्या स्वरूपात आपण त्याचं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. उद्घाटन त्याचं माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी होणार.
काय काय सुविधा आहेत तिथे उपलब्ध सुविधा?
बघा, गणपती विसर्जन, देवीचं विसर्जन आणि छटपूजेसाठी घाट या सर्व गोष्टी या ठिकाणी बांधलेल्या तुम्ही बघताय. 19 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. खूप सुंदर शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारं, शहराच्या प्रेस्टीजमध्ये भर टाकणारा, देशातला राज्यातला पहिला या ठिकाणी हा प्रकल्प झालेला आहे.
पण काम पूर्णत्वास गेले का काही शिल्लक?
नाही, आज बघा, काम अजून पूर्ण झालं नाही, फक्त विसर्जनापुरती व्यवस्था झाली. संगीतकारांचे बसले, लाइटिंग बसल्या, रस्ते झाले, बाकी तर चिल्लर चिल्लर काम राहिलं असेल ते पूर्ण होऊन जाईल.
धन्यवाद.